नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकशे पाच क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे सत्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली चार हजार सातशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली तीनशे एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार तीनशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली पंचवीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे तीन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दहा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली पंधराशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.